प्रमुख मुद्दा काय? आवडी धरिली पायास. आपल्या संत मालिकेत ठीक ठिकाणी संतांच्या अपेक्षा बघा. चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, माझे चित्त तुझे पायी राहे, माझे चित्त तुझ्या पाया मिठी पडली. या सगळ्या भावनेतून आवडी धरिली पाया. त्याच्या पायाची विशेष आमच्या संतांना आवड आहे. सगळा प्रेम भाव त्याच्या पायावर ओतलाय. ही प्रेमस्थिती आहे. मग ह्या प्रेमस्थितीत त्याच्या पायामध्ये आमच्यामध्ये आडवं कोण येणार आहे? विकार येणार आहे. आडवं काय तया माझी पहिले देह न येत आडवावया आले, दोष वैरी धोपटिले, त्या माझी पहिले देह अहंकार आहे. ते अडवणूक करणारे वैरी येत नाही. आपण उलट म्हणतो, थोरला काम अहंकार आहे. आपण धाकट्याकडून सुरुवात करतो. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार शेवटचं गिराईक आहे. मग नामदेवरायांनी त्याची मानगूट पकडली. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा. ज्ञानोबारायाला कल्पना होती नाही, नवल अहंकाराची होती विशेष न लगे सज्ञानाचे झोंबे. अहंकार सज्ञानाला धरणारा आहे, म्हणून नामदेवरायांनी सज्ञानी लोकांसाठी म्हटलंय अहंकाराचा वारा न लागो माझ्या विष्णुदासा. भाविक आहेत विष्णुदास आहेत, जरा रजोगुणाकडे कललेत म्हणून अहंकार चिकटलाय. काय हरिदास विष्णुदास आहे, भाविक आहे, पण घोटाळा कुठं झालाय? राजस शब्दानं घोटाळा केला. काय बारकावा आहे महाराज संतांचा. विष्णुदास तर आहेतच आहे, अत्यंत भाविक आहे, पण घोटाळा कुठं झालाय? राजस न लागो. तुम्ही पहा, या लगेच तुम्ही कामयश क्रोधयश कडे या. अर्जुनाची तक्रार देवाकडे, अधकेन प्रयुक्तोय पापुंचरती पुरुषः, देवा हे ऐसे कैसे, जे ज्ञानियाची मती भ्रमसे, मार्ग सांडून अनारसे वर्तत दिसे. मग त्याच्यावर भगवंताचे उद्गार आहेत, काम येश क्रोध येश. पुढचा शब्द फार महत्वाचा आहे, त्या अभंगास जोड लावायची मला. रजोगुण न लागो राजसा, रजोगुण समुद्भव, रजोगुण समुद्भव असलेले राजस लोक. हरित विष्णुदास झाले, भाविक आहेत, पण थोडं रजोगुणाच्या शिवारात आहेत. खर तर संप्रदाय सत्वगुणांच्या लोकांचा असला पाहिजे आणि सत्वगुणाला टाकूनही शुद्ध सत्वगुणाकडे त्याची प्रवृत्ती असली पाहिजे.
जुन्या काळामध्ये तात्या मृदंगाला माईक लावू देत नव्हती, ते का लावू देत नव्हते आता कळायला लागले. म्हणजे आबाकडे बघून नाही, आबा त्याच काळातले आहे. आबा म्हणायचे तात्या म्हणायचे मृदंगाला माईक नको नको. आता लावले घ्या, आता छाती धडक धडक धडकून जायची वेळ यायला लागली. बसलेले काही काही लोकांचा बीपी वाढायला लागला, काही जणांनी थळाधड थळाधड. मग हे रजोगुण आहे ना, रजोगुण सगळंच रजोगुण आलं. या कीर्तनाच्या गादीवरून एखादं भावगीताचे ओळी म्हणायला सुद्धा कीर्तनकार कचरत होता, आता सिनेमाची गाणी म्हणायला लागलाय. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो त्याचा अवघड राहते. आता काळ लय सोकावलाय आणि सगळे गाणे म्हणणारेच मार्केटला आहेत सध्या. हे असे ग्रंथ सांगणारे बघा, हे सत्वगुणाला गिळून सुद्धा शुद्ध सत्वगुणाच्या वाटेत निघाले. ते देवाचं नाही का, चेंडू चौगुणा खेळती वाळून शुद्ध सत्वगुणाची घोंगडी त्याच्याकडे, आपल्याकडे वांगली. माझा मुद्दा एवढाच आहे, रजोगुणी प्रवृत्ती आहे तिथं काम करू दे. तुकोबाराय म्हणतात आम्ही रजोगुण तमोगुण गुणातीत आम्ही झालोय, गुणातीत झालोय, आम्हाला याच्यावर शुद्ध सत्वगुणात जायचंय. हे काम क्रोध संपवता येत नाही का, वाक्य लिहून ठेवा. कामही संपवता येत नाही आणि क्रोधही संपवता येत नाही, फक्त त्याची दिशा बदलावी लागते. तुम्हाला उदाहरणानं सांगतो, गंगेतून नदीतून वाहत आलेलं पाणी डॅममध्ये अडवता येतं साहेब, अडवता येतं, पण अडवून तिथंच ठेवता येतं का? कितीही अडवलं तरी त्याला सांडवा काढून द्यावाच लागतो, नाही काढला तर ते बांध घेऊन जाते. काम क्रोधाचं तसंच आहे, ते अडवता येत नाही, अडवण्याचा प्रयत्न केला तर ते बांधासकट वाहून नेतील. पाहिजे तेवढे थोपवायचे आणि बाकीच्याला वाट करून द्यायची. आम्ही काम क्रोध संपवले नाही, काम क्रोधाचा विशेष परमात्मा बनवला. विठाला कामही विठ्ठली वाहिला आणि क्रोधही विठ्ठली वाहिला. आमचा काम संपलाय असं नाही, आमचा काम जिवंत आहे. पण आमचा कोणता काम जिवंत आहे? परमात्मा प्राप्तीचा काम जिवंत आहे, त्याच्या भजनाचा काम जिवंत आहे. आमचा क्रोध जिवंत आहे, पण कोणता क्रोध जिवंत आहे? विकार आम्हाला छळायला येऊ लागले तर त्यांना तुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा आमचा क्रोध, विकाराविषयीचा क्रोध जिवंत आहे आणि परमात्म्याविषयीचं आकर्षण आमचं शिल्लक आहे. जरी आम्ही काम क्रोध हे सोडिले, त्याच्याही पलीकडं आमचे संत. ते वासने संबंधाने एक फक्त स्पर्श करून जातो. तुका म्हणे माझी पूर्वी वासना, कोण नारायणा तुझवी. वासना आपण इथे वेळोवेळी चिंतन करताना तिची टीका करतो, वाईट म्हणून करतो. पण तुकोबाराय म्हणतात देवा आम्हाला माहित आहे वासना वाईट आहे, पण कशाची वासना वाईट आहे ती आम्हाला कळले आणि कशाची चांगली ही आम्हाला कळले. तुका म्हणे अवघी आवरी वासना, आता नारायणा दुसऱ्यापासून आवरले, पण पहिल्याची अजून शिल्लक आहे. आणि जी शिल्लक आहे ती तुका म्हणे माझी पुरवी वासना. कामाचं तसंच आहे, काम आम्ही थोपवलाय वाईट असा, पण काम आम्ही अजून शिल्लक ठेवलाय चांगल्याचा. तुझ्याविषयी आमची भावना कामाचीच आहे. काम म्हणजे कामना, तू प्राप्त की अमुक प्राप्त व्हावं तमुक प्राप्त व्हावं ही कामना. तसं आम्हाला आता काहीच नाही, फक्त तू प्राप्त व्हावा आणि प्राप्त असलेला आमच्यापासून दूर जाऊ नये याच्याकरता कामही तुला अर्पण, क्रोधही तुला अर्पण, आवडी धरिली. हे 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 सगळ्यात मोठं सूत्र आहे. प्रेम स्थितीवर संत आहेत आणि त्या संतांची ही परिभाषा एक 5 मिनिटात पुढचा भाव डोळ्यापुढे आणणार आहे. प्रमाण वगैरे काय नाही, शेवटची चाल होईल, एकदा मधलं भजन होईल. विठोबा रखुमाई. आता कोण पाहे मागे परतोनी, गेले हरपोणी देहभाव. प्रेमस्थितीत आम्ही इतके रममाण झालोय, गेले हरपोणी आठव नाठव, गेले भावाभाव झाला स्वयंमेव. जिथं देहभाव शिल्लक नाही तिथं देह संबंधानं येणारी वासना कुठं शिल्लक राहणार आहे? वासना शिल्लक असेल तर मागं वळायचा. तुकोबारायाचा अजून एक अभंग आपल्याला सूचना दिली आहे. जोवरिया तुम्हा मागिलाची आस तोवरी उदास हो. ज्याला मागिलाची आस आहे त्यानं उदास व्हायचे नाटक करायचे नाही. आम्ही उदास झालोय त्याचं कारण मागेला आता कोण पाहे मागे, हे सगळं इथं जोडायचं. आवडी धरली पायासवे म्हणून आता कोण पाहे मागे परतून, गेले हरपुनी देहभाव म्हणून आता कोण पाहे मागे परतून. आता हे जर हे सामान्य गोष्टी झाल्या. मागं वळून पाहणं म्हणजे संसार, संसारात आसक्त असणे. संसाराचं कुठं घेऊन बसला? रिद्धी सिद्धी सुखे आणि तया लाभ हे देया प्राकृता. त्या प्राकृत गोष्टीचं कोण घेऊन, हे संसार म्हणजे फार अलीकडची गोष्ट आहे. त्याच्या पलीकडे असलेले अनिमा गरिमा ईशित्व वशित्व प्रकाम्य प्रकाम अष्टमहासिद्धीचा कोण आला सिद्धी लावे पिसे कोण तया. अरे माग लागलेत यांच्या राष्ट्रसंत भगवान बाबा ही सिद्धिप्राप्त संत आहे. बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी. काय आहे हा प्रकार? ही सिद्धीचा प्रकार आहे. आपले मोतीराम महाराजांचे गुरुघर लोहगावकर निवृत्तीनाथ महाराज होऊन गेले. लोहगावकर प्राध्यापक गुरुवारी संदीपान महाराज सांगत असतात, पायी दिंडी घेऊन चालले आंबेजोगाईच्या मोरेवाडीमध्ये कीर्तन रात्री 8 ते 10 म्हणा, काय 10, 12, 11, लाईट हे व्यवस्था लाईटची वगैरे नाही, बत्त्या लावून बिगर माईकचं कीर्तन. कीर्तन रंगात आलं आणि निवृत्ती महाराजांनी चालू कीर्तनात असं खाली वाकले आणि असं असं धोतर चोळलं. कीर्तन संपलं. काही प्रेमी मंडळी असतात ना. आता महाराज तुम्हाला बी लागली कडे सवय म्हणले. आता कोणाच्या सवयी काय, काही महाराज चिरकू चिरकू बोलत आहेत, काय असं मागं पुढं हो हो बोलत आहेत, काय गुडघ्यावर हात ठेव, हे लय लवकर कळतंय तुम्हाला. काही माईक पासून असं इथभर लांबून बोलतात, काही माईक असं तोंडात घेऊन बोलतात, ज्याच्या त्याच्या तरा असतात. काही एवढे भजने असताना मी स्वतः जीव काढतात उगच उगच. एवढ्या गायक लोकांना म्हणते आपण शांत राहायचं, तर ते त्यांच्यावर न्यायचा प्रयत्न करतात, बेजार होतात. ज्याच्या त्याच्या सवयी असतात त्या. माझी बी काहीतरी असं तुम्हाला आली असं डोक्यात, तुझी बी आहे लवकर असतात, पण आता इथं कशाला सांगावं, कीर्तन झाल्यास आमच्यात आमचं सांगत होतो. ज्याच्या त्याच्या सवयी. तसं जवळचे प्रेमातले माणसं म्हणले, महाराज तुम्हाला बी सवय लागली का काय? चालू कीर्तनात रंगात आलेलं कीर्तन असं खाली धोतर चोळीत बसला. त्यावेळेला महाराज म्हणले, बाबा मी खाली वाकून धोतर उगाच चोळलं नाही. पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या पितांबराला आरतीचा चटका बसला होता आणि पितांबरानं पेट घेतला होता. मी इथून आता दुसरं कोणी लक्ष नव्हतं, मला हे करावं लागलं. मला काय पराक्रम गाजवायचा नव्हता, पण मी ते पराक्रम केला नसता तर पितांबर आग पेटून गेला असता. मी तो विझवला, त्याला सिद्धी म्हणायचं. आता शहानिशा झाली पाहिजे. माणसं मराठवाड्यातले, त्याच्यात खतरोड परभणी जिल्ह्यातले, काय महाराज म्हणतात म्हणजे काय, सोक्षमोक्ष लागला पाहिजे. तिथं गेले. आपला मुक्काम मोरेवाडीला कधी होता बुवा? अष्टमीच्या दिवशी. काय सप्तमी अष्टमी, त्या दिवशी तिथं पूजेला रात्रीच्या 10 वाजता जे पाद्यपूजा असते 10 ते 11 मध्ये, त्या पाद्यपूजेला कोण पुजारी होते? लावला ना शोध, गेले त्याच्याकडे. पांडुरंगाची शपथ आहे म्हणले, त्या रात्री पाद्यपूजा करताना देवघरात काय घडलं सांगा. हातच जोडले त्यांनी, बाबा तुम्ही कोण आहेत म्हणून, बातमी बाहेर जाऊ देऊ नका, तुम्हालाही पांडुरंगाची शपथ आहे, पण पांडुरंगाच्या पितांबराला माझ्याकडून आरती ओवाळून गेलो, भाविकांना देण्याकरता मी तोंड वळलंय, मागं पितांबर विजला कसा तेच कळलं नाही म्हणले. आम्ही मागं बघेपर्यंत पितांबर विजून गेला होता, बघायला मिळेल का? तो इतका जळालेला पितांबर त्या पुजाऱ्यांनी ह्या लोकांना दाखवलं. याला काय म्हणायचं? सिद्धी. कुठं मोरेवाडी कुठं पंढरपूर, स्वतःच्या धोतरावर हात मारून पांडुरंगाचा पितांबर विझवण्याचं सामर्थ्य हे माग लागल्या ह्या सिद्धी आमच्या संतांच्या. कोण विचारलं त्यांना? तुकोबाराय म्हटले जिथं अशा सिद्धीला रिद्धीला, रिद्धी म्हणजे ऐश्वर्य संपन्नता आणि सिद्धी म्हणजे सामर्थ्य संपन्नता. हे चमत्कार असतात ती सिद्धी, आणि व्यवहारिक चमत्कार ऐश्वर्य आधी वाढतं ती रिद्धी, सामर्थ्य वाढणं, मंत्रादिशक. रिद्धी आणि सिद्धीच्या पलीकडं मग तिथं प्राकृत संसाराचा कोण विचार करत बसलं? तुका म्हणे आम्ही विठोबाचे दास, हे आवडी धरिली पायासवे, या गोष्टीसाठी आम्ही विठोबाचे दास झालो. हे काय असतं बघा, जितकं लहान होईल, सगळ्यात लहान राहिलेला बुवा उभ्या रामायणात सगळ्यात लहान बनून राहिले, रामायणानंतर सगळ्यात मोठा म्हणून जगात विराजमान झाले. करुणी ठेवलो ग्रास ब्रह्मांडाचा. सूक्ष्मत्व, लहानपण, तुका म्हणे आम्ही विठोबाचे दास. व्यापकत्व, करुणी ठेवलो ग्रास ब्रह्मांडाचा. परमात्म्याचं सामर्थ्य आमच्या अंगी आलं. फक्त हे घडलंय कशानं? आवडी धरिली पायासवे. या प्रेमस्थितीत आपल्याला राहता यावं याच्यासाठी तुकोबारायांचे स्वानुभवाचे हे बोल असतात, ते आपल्या पुढे आणण्याचा प्रयत्न केला. उपस्थित सर्व जवळजवळ 50-60 गावातून आलेली तुम्ही अधिकारी श्रोते मंडळी, परिसरातली सगळी अधिकारी गुणवान मंडळी आणि गुट्टे परिवार, वैकुंठवासी प्रयागबाई वैजनाथरावजी गुट्टे, आईसाहेबांचं 22वं पुण्यस्मरण, बालाजी दादा आमचे, रमाकांत दादा, ज्ञानदेव भाऊ, तुकाराम भाऊ, व्यंकट भाऊ, भागवत भाऊ, उद्धव भाऊ, सर्व सातही भावंड आणि परिसरात या परिवारातलं व्यक्तिमत्व आमचे कृष्णाजी महाराज, तुम्ही उपस्थित सर्व भाविक मंडळी, अधिकारी मंडळी, सर्वांच्या साक्षीनं आईला विनम्र अभिवादन करू, साष्टांग दंडवत करून सेवेला विराम देऊ. ज्ञानेश्वर.
रे.